आता हे कार्यक्रमांचे जे बोर्ड लावले जातात रस्त्याला, कीर्तनांचे याचे त्याचे, आता उद्या ह्या अमृत महोत्सव कमिटीनं ते बोर्ड काढून टाकले पाहिजे. कार्यक्रम संपल्यावर बोर्ड काढले पाहिजे. ही ते कार्यकर्त्यांची जबाबदारी आहे. काय मत आहे तुमचं? हा, त्याला जर उद्या धक्का लागला तर गावातली शांतता बिघडून मतभेद होतात. मग कुठेतरी बोर्डाला गाडी बिडीचा धक्का लागला का विटंबना, लगेच मारा माऱ्या, पेटवा टपऱ्या, धाबे चालून भाजी बंद. हा, हे असं नाही, ते बोर्ड काढले पाहिजे आणि सिस्टमॅटिक लावले पाहिजे बोर्ड. आता एक नवीन नालायक पद्धत आणली आपल्याकडं, लग्नपत्रिका बंद केल्यात आणि ते लग्नाची बोर्ड लावतात. लावा तुम्ही, तुमच्या पैशाला उत आलाय, तुम्ही एकट्यानंच पराक्रम केलाय, बाकीच्या लोकांना पोर नाही, सगळं गाव वांज उठे, तुला एकट्यालाच बरा पोर आहे. पण ते नवरा नवरीचे फोटो जरा माणसं पाहतील असे लावा. काय मत आहे तुमचं? अक्षरशः विटंबना आहे. एका कोपऱ्यात नवरीचा लावा, एका कोपऱ्यात नवरदेवाचा लावा. हे आता पहा व्यवस्थित फोटो आहे, बंदी पांडुरंगाचा लावा, व्यवस्थित लावा. बावळटपणा तो नवरदेव उभा, पागल नवरदेव तो. मग ती नवरी झक मारायची, तिकडे लांब उभी करायची ना, त्याच्या पुढे आणून उभी केली. आपण काय आशीर्वाद द्यायचे तुम्ही सांगा. काही काही पोरींचे तर फोटो इतके बिंडोक आहेत, घागरा घालती, घागरा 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 घागरा, आणि घागऱ्याचं एक टोक हातात धरती. हे तुम्हाला शोभतं का मला सांगा बरं. मी बोलतो हे चुकीचं आहे का सांगा. काय आता एक लग्नात नालायक पद्धत आणली आपल्याकडं. ए मंगलाष्टकाच्या टायमाला एक बलून केलाय, बलून फुगा, आणि त्या फुग्यात नवरा नवरी घालायची आणि ते डान्स करीत खाली येणार. कुठं? त्या व्यासपीठावर, जिथं लग्न आहे तिथं. केवढा येडेपणा आहे. तो नवरदेव म्हशी वळणारा हो, तो दस मुसाळ्या गडी, तो घातला बलून मध्ये आणि नवरी नेली ब्युटी पार्लरला. ए आता ब्युटी पार्लरला तीन गोष्टी करावं लागतं पोरीनो. पहिलं फेसिंग करावं लागतं, नंतर मिक्सिंग करावं लागतं आणि नंतर सिरेमिक्स करावं लागतं. अशा तीन पायऱ्या आहे. फेसिंग म्हणजे खड्डे भरणे आणि डांबर वतणे असं आहे ते. मिक्सिंग म्हणजे याला सेप देणे आणि सिरेमिक्स म्हणजे इथल्या फटीत चमकी भरायची, ही बाजू वर वाढवायची, हा कोपरा इकडं करायचा, केसाला फुगा करायचा आणि बट गालावर घ्यायची.
खरंय का खोटं आहे? अरे आहेत का नाही? हे तिन्ही कोर्स केले मी. मी प्रत्येक क्षेत्राचा अभ्यास. आणि ती नवरा ए ती नवरा नवरी घातली बलून मध्ये आणि त्यांचा झाला डान्स सुरू. कुठं कुठं? बलून मध्ये. आता तो नवरदेव धसमुसा, त्याला ती नवरी खिटली. खिटली म्हणजे स्मॉल टच आला त्याला, स्मूथ टच म्हणू आपण, स्मूथ टच. आणि त्याला इतका चांगला टच कधी होईल नाही. त्याला टच व्हायचा पण जर्सी गोऱ्याचा, म्हशीच्या रेडक्याचा. त्याला टच झाल्यामुळे ते नवरदेव भांबावलं. जे फुगा फुटला, नऊ बरगाड्या गेल्या नवरदेवाच्या, नऊ बरगाड्या. नाही तरी गेला.